आपल्याकडचे बरेचसे विद्यार्थी दहावी नंतर सायन्स स्ट्रीम मध्ये ऍडमिशन घेतात आणि पुढे जाऊन ते डॉक्टर किंवा इंजिनियर बनण्याची स्वप्न बघत असतात. पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना जेईई, नीट सारख्या नॅशनल लेवलच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करावं लागतं. मग मुलांचा प्रॉब्लेम काय होतो की या एक्झामचं नक्की प्रिपरेशन कसं करायचं असतं याची माहिती नसते आणि पालकांचा एक वेगळा प्रॉब्लेम असतो की माझा मुलगा ह्या जेईई नीट सारख्या एक्झाम क्रॅक करू शकतो की नाही हे त्यांना माहिती नसतं. तर बघा, बेसिकली कोणत्याही विद्यार्थ्याला या जेईई नीटच्या एक्झाम क्रॅक करायचे असतील तर त्याच्यामध्ये सहा क्वालिटीज असणं फार गरजेचं आहे. त्याच्यातली पहिली क्वालिटी आहे हार्डवर्क. हार्डवर्क म्हणजे मेहनत. आता आतापर्यंत जेवढ्या मुलांनी या जेईई नीटच्या एक्झाम क्रॅक केल्या त्या सगळ्या मुलांनी फक्त आणि फक्त मेहनत घेतली. त्याच्यामुळं एक गोष्ट क्लिअर आहे की मेहनतीच्या जीवावरती या एक्झाम आपण शंभर टक्के क्रॅक करू शकतो. पुढची म्हणजे दुसरी क्वालिटी आहे कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. आता बघा की काही विद्यार्थी आठवी नंतर या एक्झामचं प्रिपरेशन करतात तर काही विद्यार्थी दहावी नंतर एक्झामचं प्रिपरेशन करतात. मग ड्युरेशन चार वर्षांचं असू द्या किंवा दोन वर्षांचं असू द्या, हे ड्युरेशन मोठं असतं आणि ह्या मोठ्या ड्युरेशनमध्ये आपली कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य टिकवून ठेवणं फार गरजेचं असतं. जे टिकवून ठेवतात तेच या एक्झाममध्ये यशस्वी होतात. तिसरी क्वालिटी आहे पेशन्स. पेशन्स म्हणजे संयम. जेव्हा ड्युरेशन मोठं असतं, डिफिकल्टी लेवल खूप हाय असते, तेव्हा आपल्याला संयम टिकवून ठेवणं गरजेचं असतं. जे विद्यार्थी संयम टिकवून ठेवतात ते यशापर्यंत पोहोचतात आणि ज्यांचा संयम ढळून जातो ते रेसमधून आउट होतात. पुढची म्हणजे चौथी क्वालिटी आहे सॅक्रिफाईस. सॅक्रिफाईस म्हणजे त्याग. आता जे विद्यार्थी फार सिन्सिअरली आणि सिरियसली एक्झामचं प्रिपरेशन करतात त्या विद्यार्थ्यांसाठी मला सांगायचंय की तुम्हाला काही गोष्टींचा त्याग केल्याशिवाय या एक्झाम क्रॅक करताच येणार. मग त्याच्यामध्ये तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, मोबाईल असेल किंवा टीव्ही असेल, या सर्व गोष्टींचा जर तुम्ही त्याग केला तर तुम्हाला या एक्झाममध्ये सक्सेस मिळवणं फार सोपं आहे. त्यामुळे त्याग हा करावाच लागेल तुम्हाला आणि तो केल्यानंतर तुम्हाला यशापर्यंत पोहोचता येईल. पाचवी क्वालिटी आहे डिसिप्लिन. डिसिप्लिन म्हणजे शिस्तबद्धपणा. आता जी मुलं पुढे जाऊन सक्सेस अचीव्ह करतात त्या मुलांचा दिनक्रम फार डिसिप्लिन असतो. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांचा सगळा कार्यक्रम हा शिस्तबद्ध असतो. त्यामुळे तुम्ही जर शिस्त तुमच्यामध्ये आणली तर या एक्झाम क्रॅक करणं कम्पॅरेटिव्हली तुमच्यासाठी सोपं होऊन जाईल. शेवटची आणि सहावी क्वालिटी आहे सेल्फ कॉन्फिडन्स. आता एवढ्या मोठ्या नॅशनल लेवलच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स हा असायलाच हवा, कारण full confidence means half success.
तर हा जोपर्यंत कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये बिल्ड होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांनी या एक्झामच्या बिलकुल नादी लागू नये. कॉन्फिडन्स बिल्ड झाला असेल तरच या एक्झामचं प्रिपरेशन करावं असं मी तुम्हाला सजेशन देईन.